चित्र रंगविलेले, एक आबाया रंगाचं आणि एक तांबड्या रंगाचं, काय दिसायले?
<laughs>
चांगलं ते उंगलं ती चांगलं करून ठेवायचं.
अगं बाबा, पण तुला माहिती काय?
हा?
आओ.
अरे इकडे ये की.
का?
अरे हे वाटत आहे का तुला? महादेव बाबाचा गंध काढून टाकलास तो, हा?
हा.
हा? आणि हे असले चित्र टाकले, लाज वाटते का तुला?
अहो, काय झालं बाबा?
देवाचं देवाचं सोडायचं, नसलं टाकायचं.
अगं चांगलं नाही उलट. काय झालं याला?
काय हे? महादेवाचं देवाचं ते देवाचंच असतंय आणि हे चित्र ते चित्रच असते.
अगं हे चित्र खरेत ग.
देव
तुला नाही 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 नाही, तुला माहिती का चित्र काय आहे चित्र?
माहिती आहे मला, माझं सगळं देवाचं मला अनुभव या अनुभव आहे म्हणूनच मी तुला म्हणायले.
अगं पण अगं बाबा, सगळं खरंय.
हाक मारून घेतली. मूर्खपणा.
पण तुला माहिती का चित्र काय आहे चित्र?
मला माहिती तर.
काय आहे चित्र?
काय बैल इथं काय?
बैल खाईत खाल्ले.
हा.
पण वरलं काय आहे ते निळणला?
काय?
काय आहे या?
चित्र इथं.
काय आहे चित्र?
कशाच येतं ते मला काय माहिती काय चित्र रंगविलेली. अरे देवाचं तसं असं द्यावं लागतंय ना आदर.
अगं ह्या चित्रात तुला महात्मत माहित नाही माय.
ताई माली तर हानतळती देवाच्यानं का असलं.
अगं हो ग.
काय हो ग?
सगळं खरं, पण हे चित्र तुला माहिती काय आहे चित्र ते?
तुम्हाला ते देव म्हणलं की का पाहिला तर येतं या.
अगं मी काय म्हणतोय, हे चित्र तुला माहिती काय आहे चित्र हे चित्र?
काय ते येतं? मला दिसायलेत की.
हा?
दिसायलेत ना मला.
काय आहे चित्र?
चित्र रंगविलेले, एक आबाया रंगाचं आणि एक तांबड्या रंगाचं, काय दिसायले? चांगलं ते उंगलं ती चांगलं करून ठेवायचं.
अगं. अगं बाबा, पण तुला माहिती का हे चित्र काय आहे चित्र? तुला माहितीत का?
काय माहिती?
ऐकून तरी घे ना हे चित्र तुला.
काय ऐकायचंय रे? देवाचं सोडायचं आणि चालायचं वर तोंड करून काय बी करीत.
अगं अगं ऐक ना, ऐक तर खरं.
हो तिकडे. काय
हे चित्र काय तुला सांगतो तरी ना मी.
चांगलं सोडायचं आणि उंगल्याच्या मागं लागायचं.
अगं ऐकून बी घ्यायनास तू.
काय ऐकायचं? अरे तो इबिदीचा पटा गण मोडून टाकला देवाचा, महादेव बाबाचा असले टाकलेस आणि टाकलास.
अगं अगं पण अगं माझं ऐकून बी घ्यायनास तू.
अगं करीत. काय
हे काय आहे माहिती का? हे हे माझं नाव आहे हे.
ते तुझं नाव आहे.
काय आहे नाव हे?
पण तेच मी काय लिहिणारी नाही का?
मग कसं म्हणायला लागलीस लिहिणारी? अगं हे महादेव आहे हे.
ते महादेव आहे का?
कोण आहे मग ते?
बोला महादेव माय हाय का त्याला विधीचा गंध भिंद का हाय का नुसतं सूर्य गोळडी महादेव आहे.
अगं, बरं बरं काय करतो, थांब, काय करू मग हे?
डमरू आहे का नुसतं? वाटते का?
अगं अगं हे तर काय करू मग सांग आता.
हे मोडून टाक.
हा.
महादेव बाबाचं टाक वरी गंध.
हे मोडून टाकू?
हे मोडून टाक, आपल्याला पास नाही हे. चल जाय तिकडं.
अगं पण हे काय तुला माहिती का?
मला माहिती आहे.
काय आता हे?
काय?
अगं थांब तर, तुला सांग तरी काय आहे ते तर.
सांगितलं आता तुला.
हा.
रंगिलेले चित्र आहे ते.
काय याचे चित्र आहेत पण ते?
ते चित्र आहे ते.
काय याचे तुला माहिती का ते चित्र?
काय माहिती मला, माहिती देवाचं महात्मा मलाच माहिती आहे.
त्या चित्राचं महात्मा माहिती का तुला काय आहे त्या चित्राचं महात्मा माहिती का काय आहे?
लोकायला. देव कशाला म्हणते तर?
अगं पण ते चित्राचं महात्मा माहिती का तुला काय आहे ते?
ते रंगिलेलं काय दिसतं? रंगिलेलं दिसतंय किती तांबडन पारवू.
अगं ऐकून बी घ्याय ना, चित्र काय आहे ते तर.
काय दिसतंय? बरं, कशाचे चित्र आहेत मला सांग.
हं?
कशाचे आहेत?
अगं एक फेसबुकचा फोटो, एक युट्यूबचा फोटो आहे, खाली माझं नाव आहे त्याच्यावर.
हा.
मग ती बे ते महादेव बाबाची बीत गण तसा ठेवायचा त्याच्या खाली, तुझ्या नावाच्या खाली.
काय करतो आता, महादेव बाबाचा गण त्या वरून टाकतो.
हा?
मग बस ना, बस ना.
काय बी करावं.
गण टाकू का वरी? हा?
गण टाक वरी त्याची त्याला.
बर.
हा.
तिला गण टाकतो वरी.
उद्या मला दिसला पाहिजे त्याचा गण महादेव बाबाचा.
हो हो.
मग तुम्हाला मला उद्या दिसला पाहिजे गण तिथं.
गाडीला?
हो.
बरं, हा. उद्या काय करतो, इकून एक गण टाकतो. एक काही ना पाहिलं एक होता ना, तर दोन गण टाकतो, बस का?
एकच बाजारा, दोनात काय गरज आहे?
बर, एक टाकतो गण तिची तिला.
हा.
आणि ते काय आहे माहिती का, एक फेसबुकाचा फोटो आणि एक युट्यूबचा फोटो या.
बरं.
आणि खाली माझं नाव आहे या.
मला
तू तुला उद्या महादेवाचा गण दिसला पाहिजे त्याच्यावर, बस.
हा.
हा, तर ह्या बघा मित्रांनो, आपण उद्या त्याची तिला महादेवाचा गण टाकणार आहेत. आणि आपण काय केलं तर माहिती आहे का, आपल्या गाडीवर ह्या बघा हे किडू, हे बघा, हे बघा, सरपण आणून फेकायला गाडीवर. दिसलं का? किती अवकीळपणा रे तुझ्या अंगामध्ये, कितीच अवकीळपणा आहे रे.
हे असं हे बघायलो मी.
काय बघायलास तू?
मला हे बघ.
फुकून द्यायची का तिला? जाळून टाकायची का?
हे सगळं जाळून टाकते.
तर मित्रांनो, आपण आपल्या आयडीचा लोगो, Facebook आणि YouTube आणि खाली आपलं नाव टाकलेलं आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आईला काय माहीत नाही हे काय आहे तर, पण आई माझ्यावर रागवली. आणि आपण आता उद्या इथं इकून एक महादेवाचं गण टाकणार आणि इकून एक, दोन्ही दोन महादेवाचे गण टाकणार आहेत आपण. त्याला बघूता. आणि हे बघा आपल्या आयडीचा लोगो जमलाय का नाही नक्की सांगा. आईला काय माहीत नाही आहे, पण योगा योगानं योग लागले दाखवायचे तुम्हाला. तर हे पाहू शकता मित्रांनो, लोगो नंबर एक जमलाय का नाही. आणि आपल्याला काय करायचं माहिती आहे का, पाठी मागून एक टाकायचं आहे बघा. ह्या इथं ओपून दिसेल ना, मागे टाकू का?
मागं नसते, मोरी टाकायचा, एकच गण टाकायचा, त्या नदीच्या खालून टाकायचा.
अगं गण म्हणजे ना ग, हे येडे वाकडे चित्र.
हा हा.
पुढून मागून एक दोन टाकतो. हा.
कसं करवा त्याच्यावर काय मला कर नाही.
हा.
चांगलं काढायचं मंगल्याचं टाकीत चालायचं.
तुला माहितीच नाही हे काय आहे तर, काय आहे ती?
मग ते गंध कम मळलीस काय येतं?
बरं, असू दे.
गंध टाकी.
बाबा, मी काय करतो, तू तुला उद्या गण टाकून देतो म्हणजे बासनं.
हा.
हा, बासनं, तू तुला उद्या गण टाकून दिला म्हणजे बासनं. हा.
अरे ते देव आहे तर देवाचं महात्मा कुणालाच माहिती नाही.
बरं, हा.
आताच्या यायला.
तू या उद्या उद्या तुला गंध आलाच पाहिजे उद्या.
उद्या आलाच पाहिजे माझ्या गणती.
हो.
दिसलाच पाहिजे.
हो हो हो, तू तुला उद्या गण दिसलाच पाहिजे, बस ना, विषय संपला. ए, का ते सरपंच इथलं? हा हाणणारा.